जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
काय नाव आपलं?
माझं नाव अतुल करंडे. मी शिवश्री बहुउद्देशीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आणि या माध्यमातून आम्ही न- नगरपालिकेला वेगवेगळ्या मागण्या मागण्यासाठी निवेदन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन पहिल्यांदाही केलेलं आहे. मागच्या दीड महिन्याखाली आंदोलन केलं आहे. त्यामध्ये आम्हाला स संबंधित नगरपालिकेनं आश्वासन दिलेलं आहे, पण त्या आश्वासनापूर्ती कोणतीही अद्याप केलेलं नाही. त्यामुळे आम्ही परत हे आंदोलन चालू केलेलं आहे. एकच ध्यास पंढरपूरचा विकास या अजेंड्याखाली आम्ही पंढरपूर नगर परिषदेकडे काही जनतेच्या हिताच्या मागण्या आम्ही केल्या. त्यामध्ये पहिली मागणी आमची पन्नास टक्के टॅक्स मालमत्ता कर माफ करण्यात यावा. दुसरी मागणी आहे युवकांसाठी सहा हजार व्यवसायधारकांनी सहा हजार गाळे बांधण्यात यावे. जुने शॉपिंग सेंटर नव्याने बांधण्यात यावे. भाजी विक्रेत्यांना गाळे बांधून देण्यात यावे. पंढरपूरची हद्दवाढ करण्यात यावी. पंढरपूर नगर परिषद कारभार पारदर्शी करण्यात यावे. ह्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही इथं जन आंदोलन चालू केलेलं आहे, धरणे आंदोलन चालू केलेलं आहे, चक्र उपोषण आणि अन्नत्याग उपोषण आणि असे सर्व आम्ही असे आंदोलन करणार आहे.
पारदर्शी म्हणजे यामध्ये काय असं वाटतंय तुम्हाला नेमकं?
पारदर्शी म्हणजे टेंडर दिले जातात, ते टेंडरचं काम होतंय का नाही, तेवढ्या पैशाचं काम आहे का नाही, ह्या गोष्टीची पडताळणी संबंधित अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. याकरता आम्ही त्याचं पारदर्शक, ज्या कामाला जेवढा पैसा लागतो तेवढाच पैसा दिला जातो का, त्या व्यतिरिक्त काय पैसा जा जादा जातो का, या मागणीसाठी आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील can, fibre पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.